मित्रांनो नमस्कार. घर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत आपल्याला दिनांक 6 डिसेंबरपर्यंत चाचणी सोडवायची आहे. ती चाचणी कशा पद्धतीने सोडवायची याची माहिती मी आपणास सांगणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मॅसेज आपल्याला आलेला आहे आणि या मॅसेजमध्ये या पत्रानुसार आपल्याला ही कारवाई करायची आहे. तर या पत्रामध्ये तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मित्रांनो लिंक आहे जी की निळ्या शाईमध्ये आपल्याला दिसत असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करावायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे या ठिकाणी जे दिसतं आपल्याला संविधान दिवस प्रश्नोत्तरी, इंग्रजी किंवा हिंदी या दोन्हीपैकी कुठल्याही भाषेमधून तुम्ही ही चाचणी सोडू शकता. तर या ठिकाणी मी हिंदी भाषा निवडणार आहे आणि हिंदी भाषा निवडल्यानंतर तुम्ही बघू शकता की दीक्षा ॲपवर आपल्याला घेऊन जात आहे हे आणि दीक्षा ॲपवर आपलं अपडेट असणं गरजेचं आहे, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. तर हे आपण पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी संविधान दिवस प्रश्नोत्तरी मी हिंदीमध्ये सोडवणार आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी दीक्षा ॲपमध्ये हे सर्व आलेलं आहे. म्हणजे आपलं दीक्षा ॲप या ठिकाणी अपडेट असणं, त्याच्या परमिशन्स देणं आणि त्यासोबत त्यामध्ये डिटेल्स, इतर सर्व माहिती तुमचं अपडेट असणं गरजेचं आहे. जर त्या सेटिंगमध्ये काही अडचण आल्यास तिथंसुद्धा मी मार्गदर्शन आपणास करणार आहे. मग जॉईन कोर्सला आपण क्लिक केल्यानंतर <clears throat> तर माझी सर्व माहिती विचारत आहे. मग ही सर्व माहिती मी शेअर करणार आणि कोर्सला मी जॉईन केलेला आहे आणि स्टार्ट लर्निंग यावर क्लिक करून मी या ठिकाणी माझं नाव बरोबर आहे का हे सर्व विचारणार आहेत. विचारलं तर मी बरोबर आहे म्हणून दिले आणि या ठिकाणी मी कोर्स आता या ठिकाणी पाहणार आहे आणि सोडवणार आहे. त्यानंतर मला सर्टिफिकेट मिळणार आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला हे सोडवायचं आहे आणि सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मी तुम्हाला त्याचीसुद्धा माहिती दाखवणार आहे. तर या प्रश्नोत्तरीमध्ये आपलं मार्गदर्शन केलेलं आहे की बहुपर्यायी प्रश्न आहेत आणि एका प्रश्नाला 1 मार्क आहे. 60 मिनिटामध्ये जास्तीत जास्त प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत आणि प्रश्न हिंदी किंवा इंग्रजी माध्यमात असतील आणि आपल्याला आपला एकच संधी आहे, त्यामुळं व्यवस्थित हे सोडवायचं आहे आणि 60 मिनिटामध्ये आपल्याला हे सर्व करायचं आहे. याचीसुद्धा माहिती मित्रांनो या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढं आपण पाहूया अजून.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी प्रश्नोत्तर सुरू झालेले आहेत आणि आपल्याला ते प्रश्नोत्तर सोडवायचं आहे. कोणतं बरोबर वाटतं ते आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपण चाचणी सोडल्यानंतर सर्टिफिकेट कुठं मिळतं हा प्रश्न आपल्याला पडत असतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की डाउनलोड हे बटन दिसत आहे आणि ह्या डाउनलोड ह्या बटनावर गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की डाउनलोड हे बटन आहे, हे बघा इथं दिसतं. आणि या बटनवर गेल्यानंतर, डाउनलोड या बटनवर गेल्यावर आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कोर्सेस बघा, कॉन्स्टिट्यूशन डे हिंदीमधलं मी डाउनलोड केलेलं आहे आणि सर्टिफिकेट या ठिकाणी येतं का ते आपण बघूया. हे आता मी जरी बघितलं तर इथं काय सांगतो बघा, ते बारकाईने लक्षात घेण्यासारखं आहे. यामध्ये काय म्हणतं, सर्टिफिकेट क्रायटेरियामध्ये आल्यानंतर या ठिकाणी the completion certificate will be issued upon 100% completion, you will receive your certificate within 10 days. म्हणजे 20पैकी 20 प्रश्न आपले बरोबर आल्यानंतर आपल्याला 10 दिवसाच्या आत आपल्या मेल IDवर किंवा या ॲपमध्ये आपलं सर्टिफिकेट मिळतं. अशा प्रकारे ही सर्व माहिती आहे. तर आपण सर्वांनी निश्चित घर घर संविधानमध्ये आपलं योगदान द्यावं आणि हा कोर्स पूर्ण करावा, ही आपणास एक संधी आहे. धन्यवाद मित्रांनो.